देव कोण आहे? माऊली सांगतात, जरासंधू मल्ल मर्दनू तो गजपित्रा हटवू तो गे बाई, कुब्ज कपान तो सुदाम्या अनुसंधान तो गे बाई, रखुमा देवी वरू तो कंस चाणूर मर्दन तो गे बाई. म्हणजेच काय की त्या देवाकडे सर्वांचाच हिशोब असतो. तो कोण आहे याचं उत्तर जेव्हा शोधायला जाल तेव्हा ज्याच्याकडं सर्वांचाच हिशोब ठेवलेला आहे, जो योग्य वेळी सर्वच गोष्टी करत राहतो, जो प्रत्येकाला प्रत्येक गोष्टी भरभरून देखील देतो आणि त्याच्याकडून त्या सर्व गोष्टी परत देखील घेऊ शकतो, असा तो आणि तो एकमेव आहे. तो अद्वितीय आहे. त्याला कुठेही शोधा तो लगेच सापडेल. पण समोर जरी तुमच्या आला तरी तुम्हाला दिसणार नाही अशी लीला करणारा देखील तोच आहे. कारण त्याचं अस्तित्व कुठे शोधावं, त्याला आपण कुठे सापडावं, तो कसा भेटेल, कुठे भेटेल सांगता येत नाही. तो कसा असेल माहीत नाही. समोर दिसला तर तो तोच आहे का हे देखील सांगता येत नाही. असा तो आहे. संत dnyaneshwarmauli सांगतात की जरासंधू मल्ल मर्दन होतो गजपित्रा हटवू तो गे बाई. म्हणजेच काय तर माझ्या प्रिय सखे, जरासंधाला मल्लयुद्धामध्ये हर हरवणारा आणि हत्तीला देखील नकरापासून वाचवणारा तो तोच आहे. जो असे सर्व कार्य करत असतो तो सर्वांच्या पाठीमागं, तो कार्यांच्या पाठीमागं, कारक कारण सर्व काही तोच आहे. कुब्ज कपान तो सुदाम्या अनुसंधान तो गे बाई. कुब्जेला तिची शिक्षा देणारा किंवा कुब्जेला भोग देणारा व सुदाम्याचं मदत करणारा देखील तोच आहे. एकी बा एकीकडे पाहिलं तर तो असा दिसतो वेगळ्या प्रकारे, दुसरीकडे पाहिलं तर तो वेगळा दिसतो. त्याला ज्याने ओळखलं तो त्यालाच कळाला, ज्याला ओळखता आला नाही त्याला तो समजलाही नाही आणि दिसलाही नाही. असा तो तो एकमेव आहे. रखुमादेवीवरू तो कंस चाणूर मर्दन तो गे बाई. माऊली शेवटी सांगतात की तो रखुमादेवीचा पती म्हणजेच माझा विठ्ठल आहे. तो कोण आहे तर कंस व चाणूर यांचं मर्दन करणारा देखील तोच आहे. असा हा देव आहे. देव कोण आहे तर तो ज्याच्याकडे सर्वांचा हिशोब व्यवस्थित आहे तो देव आहे. आपण इतरत्र सर्व काही गोष्टी शोधत बसू, आपण इतरत्र सर्व गोष्टींमध्ये आपलं मन लावून बसू, पण जर त्याच्याकडेच आपली बुद्धी आणि मन लागलं तर आपल्याला सुद्धा सर्व काही देणारा तो तोच आहे. तो कोण आहे तर तो देव आहे, तो ईश्वर आहे. त्याला शोधताना आपल्या सर्व बुद्धीच्या कक्षा रुंदावल्या गेल्या पाहिजेत, सर्व मनाच्या कक्षा पांगल्या गेल्या पाहिजेत, तर आणि तरच तो सापडतो, कारण की तो तो आहे. जय जय रामकृष्ण हरी.